शेतकरी पेरणीकरता सज्ज असूनही मान्सून पावसाचा जोर नसल्यामुळे पेरणीला काहीसा ब्रेक लागला आहे. मृग नक्षत्रात पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांनी खरीप पेरणीला सुरुवात केली. बघता बघता जिल्ह्यात चाळीस पूर्णांक एकोणीस टक्के पेरण्या आटोपल्या आहेत. सध्या पाऊस रुसलेलाच असल्याने शेतकऱ्यांमध्ये आता काळजीचे ढग आणखीनच गडद व्हायला लागले आहेत. दरवेळी मृग नक्षत्राला सुरुवात झाली की शेतकरी खरीप पेरणीच्या तयारीला लागतो. सात जूनपासून मृग नक्षत्राला सुरुवात झाली असून हे नक्षत्र संपले. जत, आटपाडी, कवठे महांकाळ, खानापूर, पलूस, कडेगाव, तासगाव, मिरज, वाळवा, शिराळा तालुक्याच्या काही भागात चांगला पाऊस झाला आहे. परंतु काही ठिकाणी आजही पेरणीयोग्य पाऊस कोसळला नाही. आताही आकाशात ढगांची गर्दी होते, मात्र पावसाचा जोर नसल्याने दिवसागणिक शेतकऱ्यांची काळजी वाढत आहे. आता आद्रा नक्षत्र लागले असून यातील मोरही थुईथुईच नाचत आहे. त्यालाही फारसा जोर नसतानाही शेतकऱ्यांनी पावसाच्या आशेवर चाळीस पूर्णांक एकोणीस टक्के पेरण्या उरकल्या आहेत. जिल्ह्यात खरीप पेरणीचे सरासरी दोन लाख पंचावन्न हजार नऊशे चौऱ्याऐंशी पूर्णांक चौऱ्याहत्तर हेक्टर क्षेत्र असून एक लाख दोन हजार आठशे त्र्याहत्तर पूर्णांक तीस हेक्टरपर्यंत पेरण्या आटोपल्या असून यात भात, सोयाबीनची सर्वाधिक पेरणी झाली आहे. आता त्या पाठोपाठ कडधान्यांच्या पेरणीलाही सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या नजरा आकाशाकडे लागल्या आहेत. पावसाने अशीच दडी मारल्यास दुबार पेरणीचे संकट अटळ आहे.